दादा नमस्कार.
नमस्कार.
आज बिनजोडचं नियोजन कसं, नियोजन वगैरे कसं केलं होतं काय?
नियोजन हा निंबाळकर सरांचा आणि आपला पायरा फोनवरती झाला होता.
हां हां, तर ह्याचं नाव वगैरे सांगा पहिले.
त्याचं नाव मन्या.
कुठून खरेदी वगैरे झाली काय?
ती नाशिक जिल्ह्यातूनच चाडेगाव म्हणून गाव आहे, तिथून घेतला होता.
हां, कधी खरेदी केलेलं आहे?
ती 6 जून
हां हां हां,
मागच्या वर्षी, एक वर्ष झाले त्याला.
वय किती होतं त्यावेळेस तुम्ही घेतला त्यावेळेस काय?
त्यावेळेस आदत होता, म्हणजे साधारण 1-1.5 वर्षाचा.
हां, काय बघितलं होतं घेताना वगैरे काय?
घेताना म्हणजे तो हे पाहून घेतला होता का घाटामध्ये गुरु आणि मन्या पळत होता, त्यावेळेस मन्यासारखा दिसतो म्हणून आपण तो घेतला होता.
हां हां हां, मन्यासारखा दिसतो. त्याचं नाव तिकडंच मन्या होतं का तुम्ही आल्यानंतर ठेवलं काय?
नाही, इकडनं आपण घेतल्यानंतर त्याचं नाव मन्या ठेवलं.
मन्या ठेवले. काय सांगशाल याची कारकीर्द वगैरे काय, किती तिकडं तुमच्या इकडं कसा पळतोय काय घोडा बैल?
तो म्हणजे घोड्या बैलात आता त्यांनी बऱ्याच बिनजोड शर्यती केलेल्या आहे आणि आता इकडं मुंबईमध्ये पण त्यांनी 7 गुलाल केलेले.
हां हां, मग इकडं पण कधीपासून सुरुवात केली इकडं बिनजोडला मुंबईमध्ये?
ती मुंबईमध्ये मागच्या वर्षी गुलाल पहिला गुलाल केला होता.
हां हां
आता परत म्हणजे 7 गुलाल त्यांनी नंतर लगातार केले.
हां, हे सर्जा आणि मन्याचं नियोजन कसं झालं होतं?
सर्जाचं आणि मन्याचं नियोजन म्हणजे निंबाळकर सरांचं आपलं बोलणं चालू होतं आणि त्यावेळेस ते म्हणत होते की आपलं एक मैदान पळू. त्यांनी आपली गाडी ज्यावेळेस इथं फुरसुंगीला ज्यावेळेस 3 फेऱ्यांचं मैदान झालं त्यावेळेस निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर सुंदर ते वजीर होता ना, वजीर बरोबर आपण 2 नंबर केला होता.
फुरसुंगी. हां, वजीर सोबत. वजीर होता, वजीर. हां. हम्म हम्म.
त्यावेळेस ते सरांनी बैल पाहिला होता आपला आणि त्यावरून मग सरांनी आपल्याला कॉन्टॅक्ट करून आणि पायरा केला.
हां हां, काय सांगशाल आजची बिनजोड कशी झाली काय? म्हणजे नाही का मोठं नियोजन होतं तर कसं नियोजन?
नाही म्हणजे नियोजन तर मोठं होतं, पण आता तो पण नावाजलेली गाडी होती आणि गाडीनं गुलाल करावं ही आपली अपेक्षा होती, पण त्या अपेक्षेला त्यांनी दोन्ही बैलांनी सार्थ ठरवलं आणि गुलाल करून दिला.
हां. हम्म हम्म हम्म. काय वाटत काय होतं आज?
वाटत म्हणजे विषय असा होता का ती गाडी तर सध्या टॉपलाच पळत होती, मुंगा म्हणजे सर्वच आता मैदानामध्ये गुलाल करत होता, पण आपलं पण नवीनच आता त्याच्याबरोबर बिनजोडचा हे झालं, शर्यत जमली त्यावेळेस म्हणजे सर्व ग्रुपला तर तसा दबाव तर होताच, पण एक गुलाल करील ही पण अपेक्षा होती, कारण की आपल्या बैलाचा एक स्पीड बघता गाडी गुलाल करील हे वाटत होतं आणि ते तसं सार्थ ठरलं.
हम्म हम्म हम्म. <clears throat> आता
गुलाल झाला असता तो ती गाडी आतमध्ये घुसली, नाही तर आपलाच गुलाल होता.
हा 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 आता कसं होतं, सर्जा म्हणजे जवळजवळ 61 लाखाची किंमत आहे त्याची, आणि तुमचा गुरु त्याच्याबरोबर पळाला, आज मान्या पण त्याच्याबरोबर पळाला, तर काय सांगशाल, काय आनंद वगैरे काय सांगशाल त्याबद्दल?
आणि सर्वांनाच एक म्हणजे सर्वांनाच एक इच्छा असते का जो टॉपचा जो बैल आहे त्याच्याबरोबर आपला एक बैल पळायला पाहिजे.
हा.
आणि तसा सर्जा जर तसं पाहायला गेलं तर घाटावरती टॉपचाच बैल आहे आणि त्याच्याबरोबर आपला बैलाला पायरा मिळतोय, ही आपली आनंदाची गोष्ट दुसरी कोणती राहणार.
हम्म हम्म हम्म. आज गाडीवरती कोण होतं?
आज विठ्ठल नानाच बसले होते.
विठ्ठल नाना बसले होते. आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न का नाशिक रिंगी, आज बिनजोडला रिंगीवरती नाना बसले होते, काय सांगशाल त्याबद्दल, काय सांगशाल?
पहिल्यांदा गाडी हाकली, आम्हाला सुद्धा थोडी भीती होती का नानांना गाडी कशी जमते, पण शेवट हाके शेवट रक्तात आहे त्यांच्या, त्याच्यामुळं अडचण नाही आली.
हा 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 हा.
बरोबरच गाडी पळवली, छान गाडी.
नाही कसं आहे, नानांना छकडीची हे सवय, आणि आज नाशिक रिंगीवर बसले.
नाशिक रिंगी आज पहिल्यांदाच हाकलेली, आमच्या निदर्शनात तरी पहिल्यांदाच आज बसलेले, पण एकदमच छान.
हा हा हा.
सर्जा बी आज नाशिक रेंजला पहिल्यांदा.
सरांचं काय म्हणणं वगैरे, काय आनंद सरांनी काय सांगितलं तुम्हाला, काय चर्चा वगैरे झाली का काही?
नाही
नाही, सरांची अजून चर्चा वगैरे काही झाली नाही, पण आता ते नेमकंच गाडी थोडी पुढं निशाणावरती आल्यामुळं सर्जाला थोडं दुखापत झाली आहे, त्याच्यामुळे अजून काही चर्चा कोणाशी काही झाली नाही.
हम्म हम्म हम्म. कसं नियोजन वगैरे आज किती जण आले होते तुम्ही काय मुंबईला?
आम्ही म्हणजे नाशिकवरून आता साधारण 10 ते 15 जण आलो होतो गाडीमध्ये, आणि काही नंतर बाकीचे कार गाडीमध्ये आले होते.
हा हा.
आणि तसं अजून 2 बैल पण आणलेले, त्यांची पण अजून बिनजोड शर्यत व्हायची.
याचं अजून काय परत नियोजन आहे का काही?
हो.
आहे.
तसं तर आम्ही 2 बिनजोड शर्यतीचं एक नियोजन करून आलो होतो, पण आता सर्जाचा दुखापत झाल्यामुळं मग आता दुसरी शर्यत ती रद्द करावं लागली.
हा हा हा. हम्म हम्म हम्म.
मग आता पुढच्या वेळेस नियोजन करू.
आता मन्या इकडं पण टॉपला, म्हणजे बिनजोडला पण टॉपलाच पळतोय मागच्या वर्षीपासून, आणि तीन फेऱ्यात पण मला वाटतं फुरसुंगीचं याचं पहिलंच मैदान असेल ना?
हो.
नाही, तसं पाहायला गेलं तर पुसेगावमध्ये आपलं गट पासून सेमीत आपली 2 नंबरला गाडी उतरली होती, आणि त्याच्यानंतर मग आपण कर्जत जामखेडला गाडीनं 7 नंबर केला होता.
हा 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 हा.
तेव्हापासून म्हणजे गाडीनं आणि फुरसुंगी ते तिसरं मैदान होतं.
म्हणजे थोडक्यात पुसेगावचा बैलाला आशीर्वाद, सेवागिरी महाराजांचा आशीर्वादच भेटला म्हणायचं.
आशीर्वाद. हा,
त्याच्यानंतर आल्यापासून गुलाला त्याचे. आता इथून पुढं कसं होतं, गुरु सगळीकडे पळालाय, तसा मन्या आम्हाला घाटात पळताना वगैरे दिसणार का, काय नियोजन भविष्यात?
100%.
100% नियोजन चालू आहे आणि एकदा टॉपचा पायरा करून आपण 100% घाटात बैल म्हणजे एक मनाचं एक नाव घेणं म्हणून आपण एकदा घाटात नियोजन करणार आहे.
हम्म हम्म. हा हा हा. तर मन्या नाव ठेवलंय तुम्ही, पण काय कारण आहे नुसतं? आता समजा आम्ही समोरून पाहतोय, आम्हाला कळतंय बाबा मन्याच्या सारखी याचा चेहरा तसा आहे, शिंग तशी, बाकी अजून काय वैशिष्ट्य सांगता मन्यासारखी?
मनासारखे वैशिष्ट्य म्हणजे त्याचं वशिंड बाशिंग वगैरे सर्व पाहिलं गेलं तर मनासारखं आहे आणि शांत.
हा. हम्म हम्म हम्म.
मन्या जसा घरी म्हणजे डायरेक्ट बसून जसं सर्व कार्य करत होता, म्हणजे रतीब वगैरे खात होता, तशी त्याला म्हणजे आपण नाव ठेवलं म्हणून नाही तर पण आपण जेव्हा घेतला तेव्हापासूनच गुण त्याचे मनासारखे दिसत होते आम्हाला.
हा हा हा. हम्म हम्म हम्म.
म्हणजे बसून रतीब खाणं, बसूनच पाणी पिणं, म्हणजे बरेच गुण मन्यासारखे त्याच्यामध्ये दिसत होते आम्हाला, म्हणूनच आम्ही घेतानाच आम्ही त्याचं नाव मन्या म्हणून ठेवलं होतं.
हम्म, हम्म. मग तुम्ही पाहत होते याला पळताना तिकडंच का कुठून काय?
आदतमध्येच त्यांनी म्हणजे आमच्या इकडे बऱ्याच बिनजोडला त्यांनी गुलाल केला होता, म्हणजे टॉपलाच पळत होता, ते बघूनच आपण घेतला होता.
हा हा हा. हम्म, हम्म. आता इकडं बिनजोडला सुट्टी वगैरे कसं, कोण कोण सुट्टीला होतं काय?
सुट्टीला आता बरेच असतात, पण मूळ म्हणजे मीच सुट्टी करतो बैलांची.
हम्म, हम्म, हम्म. आता याच्या बरोबर अजून कोणती कोणती बैल आणलेली आहेत काय?
आता याच्याबरोबर एक चपळ्या म्हणून आहे आणि एक दुसरा बावशा म्हणून आहे, ती एक घरचीच गाडी पळणार आहे.
हम्म, हम्म. हा हा. हा.
आणि आता अजून बिनजोड काही जमली नाही, पण आता जमेलच थोड्या वेळात.
हा, हा, हा. बाकी सरांचा वगैरे काय फोन बिन आला होता का?
नाही, गाडी झाल्यानंतर आता नेमकं इथं नेटवर्क रेंज नसल्यामुळं मग काही नाही, पण मेसेज वगैरे आले होते तर त्यांना निरोप गेलाय, गाडीनं गुलाल केला.
रेंज नाही, हा रेंजचा प्रॉब्लेम. हा हा हा. हा. आता भुंगा म्हणजे आता सध्या तरी टॉपला आहे इकडं बिनजोडला सगळीकडे, म्हणजे दहशत आहे. त्यांनी एक लवकर कमी वेळेत चांगली दहशत निर्माण केली. ज्यावेळेस शर्यत जमली त्यावेळेस मनात काय धाकधुकी होती काय?
नाही, म्हणजे तसं पाहायला गेलं तर आम्ही बरंच रील्स वगैरे पाहत होतो आणि पळताना म्हणजे तो आमच्या इथून शिर्डीमधूनच घेतलेला तो बैल आहे,
हा. म्हणजे तुमच्या क्षेत्रातलं घोडा गाड्यातलं म्हणजे.
घोडा गाडीतलाच बैल आहे आणि आमचे मित्रच आहे लक्ष्मण भाऊ, त्यांच्याकडून बैल तो गेलेला आहे आणि तो बैल एक टॉपचाच आहे आणि त्याच्याबरोबर शर्यत जमली ऐकून म्हणजे सर्व ग्रुपला तसं हे होतीच, पण मग गाडी आपलं पण गाडी गुलाल करील ही अपेक्षा होती.
हा हा हा. बरोबर आहे, आपल्याला पण कळलं पाहिजे ना आपला बैल काय रेंज आहे नाही का. शुभेच्छा दादा तुम्हाला, धन्यवाद मुलाखत दिली. आणि जे अजून दुसरी बिनजोड आहे ती पण होऊ द्या. दादा आता कसं होतं, नियोजनाचे बादशाह आहे तुम्ही, तर कसं नियोजन वगैरे एवढं सुंदर झालं बिनजोडचे, आज तुम्ही म्हणजे गुलाल झालाय, तर कसं काय वाटते, काय सांगशाल?
खरं तर आम्हाला 3 तारखेला भोरला उतरायचं होतं, पण मग अचानक सरांचा फोन आला, मग म्हणे बिनजोड खेळायची.
हा हा हा.
म्हटलं मग चला मग बिनजोड खेळू, भोरला मग गुरु नेऊ. मग असं नियोजन करता हे नियोजन इकडे केलं.
गुरुचं नियोजन कसं असणार भविष्यात पुढं, काय गुरुचं काय चालू आहे सध्या, काय गुरु दिसत नाही?
गुरु आता आरामावर ठेवला होता, थोडा आजारी होता, आता भोरला दिसेल 3 तारखेला
हा हा. हम्म, हम्म, हम्म.
पुण्याला.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.